असं हा मला घोडा धार्जन झालेला आहे. झोपडीत राहत कोपी होती.
कोपी होती इथं. म्हणजे या क्षेत्रात कधीपासून आहे? जे व्यापारी आहे तुम्ही?
आता ही आमची चौथी पाचवी पिढी. बाजारात गेलो ना, घोडा मला पण ओरडला, माझा त्याची नजर एक झाली, तो ओरडला, मला तुलाच घेतो थांब मग.
हा,
नाही ना, त्याचे करोड रुपये आले तरी नाही देणार. आता घोडा आणला, आणल्यानंतर व्यवसाय चालू झाला. शेती पडत होती, शेती बी बागायती झाली,
सरपंच पण झाले तुम्ही गावचे.
सरपंच झालो.
घोडा आजारी आहे का नाही आजारी असं म्हणजे कसं ओळखू शकतो आपण?
घोडा जर आजारी वळायचं ठरलं तर घोडा जर उठबस करत असेल, लोळत असेल, झोपत.
नाही फक्त.
आता आजकाल खेळामध्ये ना खोडीचे घोडे पळतात, सरमफोक, 3 पाय सफेद, 1 पाय सफेद असेच घोडे पळतात. आणि असे घोडे की 4-4 5-5 लाखाला सध्या विकलेले आहेत.
बरोबर.
घोड्याला काय 72 खोडे, पण माणसाला 73 खोडे.
तर मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाने ऐकलेला असेल का एखाद्याने जर घोडा घेतला तर तो त्याला धार्जिन होतो. कोणी म्हणतं नाही होत. मी म्हणजे भरपूर लोकांकडून असं ऐकलं, लोक म्हणतात एखाद्याला जर धार्जिन झालं तर तो माणूस करोडपती होणार नाही, तर एखादा डायरेक्ट भिकारी होणार.
हा हा
म्हणजे हे कितपत खरं आहे?
ते बरोबर आहे ना.
हो का?
आणि एखाद्याला घोडा धार्जन होतो, तसं हा मला घोडा धार्जन झालेला आहे. हा बच्चा आणला होता, 6-7 महिन्याचा बच्चा होता.
मार त्याच्याकडं हळूच
हा 6-7 महिन्याचा छोटा बच्चा होता, तेव्हा मी त्याला घेऊन आलो बाजारात.
घे इकडं. आता 6-7 महिन्याचा होता तेव्हा घेऊन आले ते.
हा,
म्हणजे त्याच्या पहिले सगळ्यात पहिला घोडा तुमच्याकडे, तेव्हा तुमच्याकडे घोडे नव्हते, काहीच नव्हते,
सगळ्यात पहिले घोडा हा घेतलेला. नाही, काहीच नव्हतं, हे घर पण नव्हतं, झोपडीत राहत, कोपी होती,
कोपी होती इथं. म्हणजे तो हा घोडा घ्यायच्या आधी तुमच्याकडे ती कोपी होती.
इकडे कोपी होती, हे सगळं काहीच रस्ता नव्हतं.
शेती शेती होती.
शेती विती होती. हा,
मग बाकीचे घोडे हे गाई सगळ्या नंतर झालं का?
नंतरच झालं.
पहिले म्हणजे तुम्ही या क्षेत्रात कधीपासून आहे? जे व्यापारी आहे तुम्ही,
आता ही आमची चौथी पाचवी पिढी व्यापारामध्ये, आमच्या आजोबापासून करायची.
व्यापाऱ्याची चौथी पाचवी पिढी तुमच्या आजोबा पंजोबापासून.
आजोबा, वडील,
तर मित्रांनो, त्यांच्या आजोबा पंजोबापासून हा व्यवसाय आहे त्यांचा.
भाऊ.
पण एक कोपी होती म्हणत होते ते, आणि हा घोडा त्यांना धार्जिन झाला. हा किती महिन्याचा होता तेव्हा घेतला होता?
हा, 6-7 महिन्याचा घोडा असेल त्यावेळेला.
मग याच्यानंतर काय तुमची म्हणजे तरक्की झाली?
हा घोडा आल्यानंतर आहे ना, हा घोडा मला धार्जन झाला. हा धार्जन झाल्यामुळे मी याला विकायचं बंदच करून टाकला. हा कधी कोणाला दाखवला नाही, काय नाही, असं विकलाच नाही.
विकलाच नाही. 25 वर्षापासून आहे मित्रांनो तो घोडा त्यांच्याकडे, गावरान घोडा येतो आहे ना.
गावरान घोडा आहे
घेतला कशासाठी होता? असाच शौक म्हणून?
तो. बाजारात गेलो ना, घोडा मला पण ओरडला, माझा त्याची नजर एक झाली, तो ओरडला, मला तुलाच घेतो थांब मग.
हा,
माझ्याकडे फक्त 5,000 रुपये होते, आणि तिला आमच्या आईनं दिलेले. मी गेलो आणि हा घोडा घेतला 3,500 रुपयाला.
3,500.
हा,
बरं, आता जर मागितलं कोणी 50 एक हजारात तर?
नाही ना, त्याचे करोड रुपये आले तरी नाही देणार.
<laughs> म्हणजे हा घोडा तुम्हाला धार्जिन झाला आहे की नाही?
हा हा
म्हणजे ही म्हणणं खरी, एखाद्याला
आणि हा बोला ना,
घोडा करोडपती करतो किंवा एखाद्याला भिकारी बनवतो, हे म्हणजे म्हणणं खरं आहे.
भिकारी पण कर. हा,
आणि त्याच्यात देवमनचा रोल असतो का? देवमन म्हणा
असं काय नाही, याला देवमान नाही काय नाही. याला कपाळावर पण 2 भावरे आहेत, चिमट भावरे आहेत.
दोन भावरे.
हा, त्याला काय देवमन नाही, काही नाही असं. पण हा घोडा मला धार्जिन झाला.
तर त्याला देवमन पण नाहीये आणि पचकल्याण नाही, देवमन नाही, असं काही नाही, असं पाहिजेच असं काही नाही.
नाही, काही नाही, काही नाही, असं काही नाही.
हे सगळं लोकांच्या म्हणी आहे की नाही?
हा, असं.
म्हणजे धार्जिन कसा होतो मग ते ऑटोमॅटिक त्याच्या राशीत असलं तर होणार का कसं?
आता नाही नाही, बघा कसं आहे माहितीये का, आता घोडा आणला, आणल्यानंतर व्यवसाय चालू झाला.
हा,
असं शेती पडत होती, शेती बी बागायती झाली, एक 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 ते होतच गेलं.
आणि सरपंच पण झाले तुम्ही गावचे.
सरपंच झालो असं.
किती किती वर्षापासून सरपंच आहे?
मी 2006 मध्ये होतो.
2006 पासून अजून सरपंच आहे?
हो होतो, आता नाही, आता नाही.
आता नाही.
5 वर्ष होतो.
आणि ही ओळख अशी कशी आहे, कुठं कुठे आहे तुमची ओळख या व्यापाऱ्यांसोबत तुम्ही
माझे गुजरात, राजस्थान, युपी सगळीकडे मला सरपंच म्हणून ओळखतात.
सरपंच म्हणून प्रसिद्ध आहे का?
हा, मला नावाने कोणी ओळखत नाही. आपलं एक खेड्यापाड्यावर जर गेलो ना, गंगापूर इकडं तिकडं, वैजापूर तिकडं पण तेच ओळखतात.
हा.
मुंबई, माथेरान, पुणा सरपंच म्हणून ओळखतात. माझे बरेच व्हिडिओ <laughs> सरपंच म्हणूनच.
सरपंचच म्हणून प्रसिद्ध आहे.
हा
तुम्ही सरपंच म्हणूनच प्रसिद्ध आहे तुमचं. मला वाटतं मी कुठंतरी व्हिडिओ बघितला होता सारंग खेड्याचा का त्याच्या पुढचं सारंग खेड्याचा का?
हा, बघितलं असं सारंगखेडा, बालोतरा, कुठले तरी पुष्कळ.
म्हणजे तिकडचे व्यापारी पण तुम्हाला म्हणजे उधार पण देणार, काही व्यवहार पण एकदम क्लिअर सांगणार.
हा हा, मला उधार पण देतात. हा, असं. आणि घोड्याला देवमन पाहिजे असं काही नसतं.
हा, असं हे काही नाही, सगळ्या म्हणी आहे सगळ्या.
हा, कर्नाटकमध्ये देवमन चालत नाही, तामिळनाडूमध्ये चालत नाही.
म्हणजे तिकडं देवमन असलं तर घेणार नाही,
ते म्हणते याला गोम आहे, आणि आपल्याकडे शेतकरी म्हणतात नाही देव म्हणत पाहिजे.
त्याला ते गोम म्हणतात. हा.
ते फक्त कंडिशन पाहते घोड्याची.
हा, हा.
असं चांगली कंडिशन दिसली की ते लगेच
कसं आहे चालायला, कसं आहे, काय आहे, आहे की नाही?
हो हो घोड्याची हाईट बीट किती होती किती नाही ते पाहतात.
घोडा आजारी आहे का नाही आजारी असं म्हणजे कसं ओळखू शकतो आपण?
घोडा जर आजारी ओळखायचं ठरलं तर घोडा जर उठबस करत असेल, लोळत असेल, झोपत असेल तर समजा त्याचं पोट दुखतं. घोड्याला कुठलाच आजार नाही, आजार तेवढेच फक्त लगेच कोंडणे आणि संडास बंद होणे, ते वेळेत ओळखायचं असतं.
बाकी दुसरे आजार नाही होत.
घोड्याला आजार नाही दुसरा, त्याला तो आजार जर समजला आपल्याला तर त्याचा उपचार करायचा, डॉक्टर बोलवायचा. नाही समजला
म्हणजे जसं मुतखडा आणि ते
हा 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 घोड्याचा आजार तोच, फक्त लगेच कोंडणे, संडास बंद होणे.
बाकी काही होत नाही.
हा, मग संडास जर नाही झाली घोड्याला, घोडा फुगातून घोडा चालला जातो. असं
म्हणजे ओळखायचं कसं मग?
घोडा आपण बांधला ना त्याच्यावर लक्ष ठेवायचं, दिवसभरात 2-4 वेळा पाहायचं. हा घोडा जर 10-10-20 मिनिटाला जर बसला उठला, बसला उठला, आपण समजा अरे याला पोट दुखतं, मग लगेच त्याला डॉक्टर बोलायचं, नाही तर आपण स्वतः उपचार करायचा.
हा,
असं.
मग ते लगेच डॉक्टरांना कळून जाईल पोटात पाणी आहे, साचलेलं आहे का नाही.
हा, आपण डॉक्टर सांगितलं ना तर डॉक्टर येतात, इंजेक्शन मारतात, किंवा आपण घरी लशिक विशिक ठेवायचं, लगेच कोणली त्याला 2-3 मिली लशिक मारून द्यायचं मानामध्ये.
हा,
मारलं म्हणजे घोडा 10 मिनिटात लघवी करतो.
लगेच क्लिअर होतो, बाकी दुसरं काहीच होत नाही त्याला.
हा, नाही नाही असं.
आणि एक टॉयलेट बंद आहे काय,
आता संडास जर बंद झाली ना त्याला ते अन्नपचनचं रेडेमा मॅगोडाईन याचं इंजेक्शन आहे असं, मग ते पोटदुखी वगैरे बंद होती,
बाकी काहीच नाही होत.
बाकी काही नाही.
बरं, म्हणजे देवमन हे सगळ्या माणसाचे ते एक भावना आहे फक्त.
ते भावना आहेत. आता आजकाल खेळामध्ये ना खोडीचे घोडे पळतात, सरमफोक, 3 पाय सफेद, 1 पाय सफेद असेच घोडे पळतात. आणि असे घोडे की 4-4 5-5 लाखाला सध्या विकलेले आहेत शेतकऱ्यांनी.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, असं सगळे गुण पाहिजे आणि तो घोडा लय पळतो असं कधी नाही होत.
72 कोडी हे ते सगळं काही.
ते खोडी खाडी माणसाला तर 73 हो,
<laughs> बरोबर आहे.
नाही का? घोड्याला काय 72 खोडी, पण माणसाला 73 खोडी असत्या.
तर मित्रांनो, हे दोन घोडे त्यांची विक्री होते आणि आज ते म्हटले का 1 करोड जरी आले तरी मी तो घोडा देणार नाही. म्हणजे
नाही तो माझा 25 वर्षाचा जुना घोडा आहे आमचा. आमच्या नातक सुद्धा विचारतात मग काय चाललं, पोरसोर बरे का, देवळ्या बरा आहे का?
25 वर्ष झाले. <laughs> महाराज येतो आहे ना, म्हणजे जटाधारी येतो.
हा
त्याच्या त्या 3-4 वेळेस त्यांनी जटा कापल्या, पण त्याला त्या जटा परत तयार होतात.
हा, आता आमच्या सगळ्या व्यापाऱ्याला माहिती आहे की देवळ्या म्हणून याचं नाव देवळ्या, मी सरपंच घोडा घरी ठेवलेलं आहे असं.
आता तुम्ही बाजारात घेऊन नाही जाते घोडे, आहे की नाही?
नाही कधी कधी नेतो असं.
कधी मध्ये नाही. तर बघा मित्रांनो, सगळे घोडे तर आपण बघितलेच. हे दोन घोडे विक्री होते, त्यांचा नंबर दिलेला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
याचे थोडं व्हिडिओ.